कुपवाडमध्ये माधुरी हत्तीला परत करण्याची मागणी करत कुपवाडकर नागरिकांनी सर्वधर्मीय मूक मोर्चा काढून अंबानीचा निषेध केला. शिरोळ तालुक्यातील नांदणी गावाच्या मठातील माधुरी हत्तीला वंतारा इथं स्थलांतर केल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. त्याच्या निषेधार्थ विविध गावात आणि शहरात आंदोलने होत आहेत. कुपवाड शहरातही बुधवारी सकाळी मोठी जैन बस्तीपासून मूक मोर्चा काढण्यात आला. वंतरा आणि अंबानी तसेच पेटा संघटनेचा निषेध करणारे फलक हातात घेऊन लहान मुले, महिलांनी तसेच कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊन आपला संताप व्यक्त केला असल्याचे दिसून आले. शहराच्या प्रमुख भागांतून फिरून मूक मोर्चा सोसायटी चौकात आला. या ठिकाणी सभा झाली. अनेक मान्यवरांनी माधुरी हत्तीला कोणत्याही परिस्थितीत परत आणल्याशिवाय स्वस्थ बसायचे नाही असा निर्धार व्यक्त करत पेटा संघटनेचे आरोप खोटे आणि निराधार असल्याचे सांगितलं. मोर्चात सहभागी झाल्याबद्दल जैन समाजाच्या वतीने नरसोंगोंड पाटील यांनी आभार मानले. कुपवाड सोसायटी चौकात मोर्चाचे समारोप झाला. तत्पूर्वी मनोगत व्यक्त करत अंबानीचा निषेध केला. प्रवीण कोकरे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सुप्रभा पाटील, प्रणव पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तर सावळीच्या सरपंच सौ गणे मॅडम, बामणोली ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ चिंचकर, विष्णू लवटे, सुभाष चिंचकर, दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर यांनी पाठिंब्याचे पत्र देऊन यापुढील आंदोलनातही सहभागी होण्याची ग्वाही दिली. मोर्चाच्या अग्रभागी माधुरी हत्तीचा प्रतिकृती होता. मोर्चा संपल्यानंतर प्रमुखांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. मोर्चात माजी नगरसेवक सर्वश्री गजानन मगदूम, मोहनबापू जाधव, प्रशांत पाटील, विष्णू माने, शेठजी मोहिते, साहिबुद्दीन मुजावर, शिवसेनेचे महादेव मगदूम, अमोल पाटील, अमोल कदम, अरुण रुपनर, प्राध्यापक अशोक रासकर, संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, अण्णासाहेब उपाध्ये, महेंद्रकुमार पाटील, हनुमंत सरगर, राजू मैनाबापू पाटील, संदीप पाटील भोसेकर, अभय पाटील भोसेकर, गजानन पाटील, बाबासाहेब चिंचवाडे, आदगोंड पाटील, तानाजी गडदे, विजय खोत यांच्यासह कुपवाड शहरातील विविध मंडळ संघटनांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
न्यायालयाला परत आपली माधुरी द्यावी. माधुरीसाठी सगळा समाज किंवा नांदणी गाव आज इतकं हळहळाला, इतकं दुःखी आहे. आपल्या घरातली जशी व्यक्ती गेल्यानंतर होती तशी अवस्था प्रत्येक घरातल्या लोकांची झालेली आहे. सरकारनं ही व्यथा जरा जाणून घ्यावी आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमची हत्ती आम्हाला परत द्यावी. कधी कधी असा प्रश्न पडतो, ही लोकशाही आहे का? हा प्रश्न आता प्रत्येक व्यक्तीला पडलेला आहे. लोकशाही नाही असा सगळ्यांचा समज होत आहे. तरी सरकारला विनंती आहे, सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही जसं आजपर्यंत पाळलेलं आहे तसंच पूर्वीसारखं हत्तीला पाळू ही परत एकदा विनंती देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बामणोली ग्रामपंचायतचा हत्ती आणण्यासाठी सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतचा कायमस्वरूपी पाठिंबा राहील आणि मोर्चात आम्ही सामील आहे.
सांगली ग्रामपंचायतच्या वतीनं आमचा पूर्ण पाठिंबा आहे हत्ती आणण्यासाठी आणि आम्ही तो आणू हत्ती, आम्हाला असा विश्वास आहे.
ज्या पद्धतीने खरं तर ह्याच्या आधीच आपण या अशा पद्धतीच्या ज्या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून किंवा बहुसंख्यकाच्या भावना जपण्याचा किंवा खास करून काही ठराविक व्यावसायिक किंवा जे व्यापारी आहेत त्यांचं मन राखण्यासाठी जे काम केलं जातं त्याच्या विरोधात आपण बोललं पाहिजे होतं.
समोर समोर जरा, समोर जरा.
आर्याचं जंगल जेव्हा आपण दिलं गेलं त्यावेळी आपण गप राहिलो.
असा निर्णय घेण्यात आला की तो हत्ती तर परत आलाच पाहिजे आणि त्यासाठी जो न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्या न्यायालयाच्या निर्णयाला पुनर्विचार करावा अशी एक याचिका महाराष्ट्र शासन आणि ते मठ, तो आपला मठ आहे तो मठ यांनी एकत्र मिळून करायचे आणि तो हत्ती आपण सगळ्यांनी मिळून परत आणायचा, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. आमची सगळ्यांची देखील भावना तीच आहे की तो हत्ती आपला, ज्याच्याशी आपल्या लोकभावना जोडल्या गेलेल्या आहेत, तो हत्ती परत नांदणी मठात आलाच पाहिजे आणि त्यासाठी जे आपल्याला प्रयत्न करावे लागतील ते आपण सर्वजण मिळून या ठिकाणी करूया आणि आपली माधुरी हत्ती परत नांदणी मठात आणूया.